हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत कढईवरची पुरणपोळी कशी बनवायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बऱ्याच वेळा जे शहरामध्ये राहतात त्यांना काहीतरी सण वगैरे असतात त्यावेळेस बाहेरून विकत अशी पुरणपोळी आणावी लागते आणि खापर हे बऱ्याच वेळा शहरामध्ये अवेलेबल नसतं आणि ते गॅसवर ठेवून त्याच्यावर आपल्याला पुरणपोळी बनवता येत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये जास्त करून मातीचे जे खापर मग असतात, तुम्ही त्याला काय बोलतात ते मला नाही माहिती, पण आम्ही त्याला खापरच बोलत असतो. तर खापरवरच्या पुरणपोळ्या ह्या जास्त करून बनवल्या जातात. तर शहरामध्ये भरपूर जणांकडे ते अवेलेबल राहत नाही, त्यामुळे आपण कढई अशी जी मोठ्या आकाराची कढई असते ती गॅसवर अशी उलटी ठेवून त्याच्यावर पुरणपोळी या बनवू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की माझी आई कशा प्रकारे या पुरणपोळी बनवते. आणि याच्यासाठी जे आपण पुरण असतं पुरणपोळी पोळीसाठी लागणारं त्याला कढईवर आटवायची वगैरे अजिबात पण गरज राहत नाही, तर पातळच हे पुरण राहतं आणि कणिक देखील थोडी सैलच ठेवावी लागते. तर या ठिकाणी असं कणकेचे दोन गोळे तयार करून त्यांना थोडंसं लाटून घ्यायचं असतं आणि हाताने असं थोडी ती पोळी अशी मोठी करायची असते आणि या ठिकाणी मग आतमध्ये पुरणाचा असा गोळा चपटा करून त्याच्यावर ठेवायचा असतो आणि अशा प्रकारे आता हातामध्ये घेऊन थोडीशी ती थापून घ्यायची असते आणि असं हलक्या हाताने तिला लाटायची असते. तर या ठिकाणी मी पुरणचा व्हिडिओ शूट केलेला नव्हता, पुरण कसं बनवलेलं, कारण आज मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत असं रेसिपीचं शूट केलेलं नाही. फक्त मी कढईवरची पुरणपोळी कशी बनवायची मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. जर का तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायची असेल की पुरण वगैरे यासाठी कसं तयार करतात तर नक्की तुमच्यासोबत रेसिपी मी शेअर करेन. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे पुरणपोळी लाटली जाते. आणि हो का या ठिकाणी पोळपाटला आधी आपल्याला कापड असा बांधायचा असतो, जेणेकरून पुरणपोळी ही खाली चिकटणार नाही. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही की आई हातावर कसं पुरणपोळी एकदम हे करते, हातावरच तिला थोडी मोठी करून घेते, तरीसुद्धा ती फाटली नाही, पुरण वगैरे काही निघालं नाही आणि अतिशय अप्रतिम या पुरणपोळ्या बनत असतात. नक्की तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा आणि खूप इझी पद्धत आहे पुरणपोळी बनवायची. फक्त पुरण आपल्याला या ठिकाणी जास्त ड्राय करायचं नसतं आणि कणिक देखील कोरडी जास्त टाईट करायची नसते. तर या ठिकाणी जी पुरणपोळी असते त्याचे साईडचे काठे आई या ठिकाणी काढून घेते, कारण ते थोडे कडक असतात आणि पुरण देखील पूर्ण काठापर्यंत जर कधी कधी जात नाही, त्यामुळे आतमधलाच खायलासुद्धा सुंदर लागत असतो. आणि पुरण हे ड्राय नसल्यामुळे ते असं किनार ही पुरणपोळीची काढल्यानंतर पुरण देखील बाहेर येते, पडत नाही. तर अतिशय व्यवस्थित अशी पुरणपोळी होते आणि नक्की तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. शहरामध्ये खूप जणांना आपण बघतो की ते मार्केटमधनं पुरणपोळी विकत आणत असतात आणि खूप महाग भेटते. एकच पुरणपोळी 70-80 रुपयाला आपण आणत असतो. त्यामुळे आपण घरातच जर का अशा पुरणपोळ्या बनवून खाल्ल्या तर सगळेजण पोट भरून देखील खातात आणि मन देखील आपलं भरत असतं. तर नक्की तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मी तुमच्यासोबत पुरण कसं बनवलेलं आणि यासाठी लागणारी कणिक कशी मळलेली व कटाची आमटी कशी यासाठी बनवतात हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी पूर्ण शेअर करेन. मी फक्त आता तुम्हाला पुरणपोळी फक्त कढईवर कशी बनवलेली हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण मी एवढं शूट केलेलं. तर त्यासाठी मला कमेंट्स नक्की करा. मी आईला नक्की एकदा अजून पुरणपोळी बनवायला सांगेल. त्यासाठी लागणारी सगळी प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करायला सांगते, मला नक्की सांगा. तर या ठिकाणी बघू शकताय की सगळ्या पुरणपोळ्या या करून घेतलेल्या आहेत आणि अतिशय अप्रतिम अशा या पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. चला तर मग आता भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.